नमस्कार. समाजामध्ये अनेक प्रश्न आहेत, अनेक विषय आहेत आणि प्रत्येक विषयावर मी काही बोलू शकतो असं नाही आहे. त्यामुळं काही मुद्द्यांवर, काही विषयांवर काही लोक लढत आहेत आणि त्यांना मी माझ्या प्लॅटफॉर्मवर संधी द्यायचा मी विचार सुरू केलेला आहे. आणि आत्ता माझ्यासोबत प्रशासनामध्ये कार्यरत असलेले अडसूळ साहेब आहेत. त्या अडसूळ साहेबांचा नेमका काय मुद्दा आहे आपण समजून घेऊयात. नमस्कार साहेब.
नमस्कार साहेब.
काय विषय होता एक्झॅक्टली तुमचा?
मी Directorate of Higher Education Pune, उच्च शिक्षण संचालनालय पुणे या कार्यालयामध्ये वरिष्ठ लिपिक या पदावरती कार्यरत आहे. आणि ह्या कार्यालयामध्ये सन 2017 ते 2020 या दरम्यान जे विद्यापीठातले शिक्षक आहेत त्यांना प्रमोशन कॅश अंतर्गत करिअर ॲडव्हान्समेंट स्कीम अंतर्गत जे पदोन्नती दिली जाते त्या पदोन्नतीमध्ये झालेल्या अनियमिततेबद्दल मी या ठिकाणी विषय मांडत आहे.
बरं, तर तुम्ही काय सर प्रशासनामध्ये काम करत असताना सुद्धा हे सगळं करताय?
हो, आता मी गेली सर्वप्रथम मी 2022ला मंत्रालयामध्ये ह्याबाबत तक्रार दाखल केली, परंतु ह्या गोष्टीचे कोणीही दखल घेत नाही. आणि हे केवळ आता जो संबंधित व्यक्ती आहे डॉक्टर धनराज माने साहेब, हे 31 जानेवारी 2026ला सेवानिवृत्त होणार आहेत आणि आजच्या घडीला ही अनियमितता झाली आहे. ते आत्ताचे जे संचालक आहेत डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर साहेब यांनी देखील ह्या गोष्टीला प्रमाणित केलं आहे. परंतु जर कारवाई होणारच नसेल ह्या 6 महिन्यामध्ये तर ते सेवानिवृत्त होतील आणि त्यानंतर प्रशासन असं उत्तर देईल की आता ते सेवानिवृत्त झाले, आम्ही त्यांच्यावरती कोणती कारवाई करू शकत नाही.
प्रशासनामध्ये काही कर्मचारी असतात ते खरंच सत्यासाठी लढत असतात. खरंच या साहेबांचं कौतुक करावंसं वाटतं की प्रशासनामध्ये काम करत असताना सुद्धा ते एक सत्याची लढाई लढत आहेत आणि या सत्याच्या लढाईमध्ये मी त्यांच्यासोबत आहे. त्यांचा नेमका सगळा मुद्दा काय आहे तो आपण नेमका जाणून घेऊया. हां, पुढं.
सन 2017 ते 2020 या दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर येथील टीचर्सना जे करिअर ॲडव्हान्समेंट स्कीम अंतर्गत पदोन्नती दिले जाते त्याचे प्रस्ताव डायरेक्टर ऑफिसला मागवले जातात आणि ह्या प्रस्तावांमध्ये काही जे असे शिक्षक होते ज्यांना लाभ देणं चुकीचं होतं त्यांना देखील त्या गोष्टीचा विरोध केला, पण तो विरोध त्याचा नजरअंदाज करून त्या लोकांना पदोन्नतीचे लाभ देण्यात आले आणि ज्यांना देणं आवश्यक होतं त्यांना त्या लाभापासून वंचित ठेवलं किंवा त्यांना 3-4 वर्ष नंतर हे लाभ दिले. तर हेही कुठं जी झालेली अनियमितता आहे, ही अनियमितता केलेल्या अधिकाऱ्यांवरती कारवाई व्हावी आणि ज्यांना चुकीचे लाभ दिलेत त्यांचे लाभ रद्द करावेत, ही माझी प्रमुख मागणी आहे.
बरं, अजून काही विषय?
अजून त्यानंतर <clears throat> जो दुसरा विषय आहे तो हा आहे की विद्यापीठातल्या ज्या शिक्षक प्रवर्ग आहे त्यांचा जो करिअर ॲडव्हान्समेंट स्कीम अंतर्गत पदोन्नती देतात तो ह्या ठिकाणी डायरेक्टर ऑफिसला पुन्हा प्रस्ताव मागवणं हे नियमबाह्य कृती आहे आणि ह्याबद्दल डायरेक्टर ऑफिसमधून देखील पत्र दिलं आहे की ह्याबद्दल कोणता नियम नाही. तर सर्वप्रथम ही जी विद्यापीठातल्या शिक्षकांची प्रमोशनची प्रस्ताव डायरेक्टर ऑफिसला मागवण्याची जी कृती आहे ही तात्काळ बंद करण्यात यावी, जेणेकरून हे अशा प्रकारची अनियमितता पुढे घडणार नाही.
बरं, अशी ह्याच्यासाठी तुम्ही लढताय?
हो, ह्यासाठी मी गेले 4.5 वर्ष झालं लढतोय, परंतु कोणी ह्या गोष्टीची दखल घेत नाही आणि केवळ प्रलंबित ठेवून 31 जानेवारी 2026 ची वाट पाहण्यात येत आहे आणि त्यानंतर मग पुन्हा काहीच ॲक्शन ह्याच्यावरती होणार नाही.
मग या तारखेची वाट का पाहतायत म्हणजे?
ते 31 जानेवारी 2026ला जे प्रमुख ह्याच्यामध्ये जे दोषी आपण म्हणू शकतो ते डॉक्टर धनराज माने साहेब आहेत, ते सेवानिवृत्त होत आहेत आणि शासनामध्ये प्रत्येक वेळेस असं एक उत्तर दिलं जातं की आता ते सेवानिवृत्त झाले, आम्ही त्यांच्यावरती कारवाई करू शकत नाही.
बर, बघा, हे असे सगळे अधिकाऱ्यांचे फंडे आहेत. पुढे
पुढे अजून एक तीन क्रमांकचं प्रकरण आहे की 2014मध्ये जी भरती झाली त्याच्यामध्ये वाहन चालकासाठी खुल्या प्रवर्गाचं <clears throat> जागा होती, परंतु त्यामध्ये मागासवर्गीय प्रवर्गातून जे संतोष सीताराम खुडे ह्यांनी फॉर्म भरला आणि त्यांना नियुक्ती देण्यात आली. मागासवर्गीय प्रवर्गातून खुल्या प्रवर्गामध्ये एक व्यक्ती येऊ शकतो, पण त्याने जर वयोमर्यादेची शिथिलतेचा लाभ घेतला असेल, त्यावेळेस 33 इयर्स होतं ओपनसाठी आणि 38 इयर्स जे आहे ते मागासवर्गीय शेड्यूल कास्टसाठी, परंतु ह्या व्यक्तीनं वयोमर्यादेचा शिथिलतेचा लाभ घेतलेला आहे त्याच्यामुळं आणि तो मेरिट लिस्टमध्ये देखील नव्हता, तरी देखील त्याला ह्या साईडला ओपनमध्ये नियुक्ती देण्यात आली आहे. आणि पुढं हे हे असं का केलं असावं, तर हे डॉक्टर त्यावेळेस जे राजेश टोपे साहेब शिक्षण मंत्री होते त्यांचे ते पर्सनल वाहनचालक होते आणि म्हणून त्यांना ही अशी नियुक्ती दिली असल्याची दिसून येत आहे. आणि ह्याबद्दल ज्यावेळेस जानेवारी 2025ला प्रकरण पुटअप केलं त्यावेळेस आमच्या कार्यालयातून जे सहसंचालक आहेत, संचालक आहे, यांनी स्पष्ट म्हणलं की आम्ही ह्याच्यावरती कोणतीही कारवाई करणार नाही, हे प्रकरण आता बंद करा, नाहीतर ह्याच्यावरती तुमच्यावरच उलट कारवाई होईल.
तुमचं एक्झॅक्टली कार्यालय कुठे आहे?
आमचं कार्यालय उच्च शिक्षण संचालनालय, शिवाजीनगर पुणे, भैरट चौक, शिवाजीनगर पुणे या ठिकाणी स्थित आहे.
बरं, आत्ता कोण साहेब आहेत तिथे?
आता जे डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर साहेब संचालक या पदावरती कार्यरत आहेत
तिथे. बरं, मग अजून पुढे काय विषय आहे का?
अजून एक विषय आहे की <clears throat> ज्याला अनुकंपा नियुक्ती 1996 साली एक कर्मचारी लापता झाले. मग त्यांच्या मुलानं 2004 साली अनुकंपा नियुक्ती मिळावी ह्यासाठी अर्ज केला. त्या अर्जावरती त्यांना कलेक्टर ऑफिसकडून देखील पत्र देण्यात आलं, आमच्या कार्यालयातून पत्र देण्यात आलं की तुम्ही मयत घोषित केल्याचं कोर्टाचं आदेश देणं आवश्यक आहे. परंतु त्या व्यक्तीनं तसं न करता 2006मध्ये एक 20 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती माझे वडील लापता झाले आहे असं एक 20 रुपयाचं स्टॅम्प पेपर कार्यालयाला सादर केला आणि 2008 साली त्याला नियुक्ती देण्यात आली. मग ही गोष्ट ज्यावेळेस 2024 साली ज्यावेळेस उघडकीस आली त्यावेळेस एक कार्यालयातून त्याला एक नाममात्र पत्र देण्यात यावं की कोर्टाचा आदेश सादर करावा असं पुटअप करण्यात आलं. पण ह्याच्यावरती देखील सहसंचालक साहेब, संचालक साहेबांनी आम्ही असं पत्र त्याला देणार नाही अशा स्वरूपाची भूमिका घेतली. ज्यावेळेस हे मंत्रालयात मांडण्यात आलं हा विषय, त्यावेळेस मंत्रालयातले अधिकाऱ्यांनी त्याची दखल घेतली नाही आणि उलट आमच्या कार्यालयाला पत्र पाठवलं की जे असेल त्या नियमानुसार कारवाई व्हावी. पण हे आनंद अडसूळ म्हणजे मी जे हे तक्रार घेऊन कार्यालयापर्यंत पोहोचलो, कार्यालयाची टिप्पणी तिथपर्यंत सादर केली, त्याच्यावरती देखील कारवाई करण्यात यावी.
बरं, आज तुम्ही ही सगळी लढाई लढताय, याच्यात काय तुमचं, याच्यात तुमच्या पर्सनल हित काय आहे?
ह्याच्यामध्ये माझा पर्सनल हित एकही पैशाचा नाही, केवळ मी एक शासकीय कर्मचारी म्हणून त्या ठिकाणी काम करत आहे. पण जर शासकीय कर्मचाऱ्यावरती अशा प्रकारचा दबाव असेल की आम्ही सांगतो तेच करायचं, आम्ही जे सांगत नाही ते प्रकरण बंद करायचं, आणि मग अशा वेळेस शासकीय यंत्रणेमध्ये काम करणंच खूप अवघड आहे आणि ह्या प्रचंड दबाव सहन करणं अत्यंत समाजासाठी देखील अत्यंत घातक आहे.
हे असा दबाव तुमच्याकडे अधिकाऱ्यांकडनं टाकला जातो?
हो, अशा स्पष्ट स्वरूपाचा दबाव टाकला जातो. आणि जर बोललं किंवा जर ह्या गोष्टी असं केलं, मी प्रेस कॉन्फरन्स देखील घेतली आहे 5 ऑगस्ट 2025ला आणि त्याबद्दलही त्या लोकांनी माझ्यावरती दबाव आणला की तू जर प्रेस कॉन्फरन्स घेतली तर तुला शासनाच्या विरोध बोला असं दर्शवून तुझ्यावरती कारवाई करण्यात येईल. जेव्हा की मी शासनाच्या विरोधात नाही, ही जे भ्रष्टाचार आहे त्या भ्रष्टाचार केलेल्या अधिकाऱ्यांच्या विरोधात मी आहे.
बरं, तुम्हाला माझ्याकडे काय यावंसं वाटलं? हे सगळं तुम्ही माझ्याकडे येऊन का बोलावंसं वाटतं?
हां, मी Santosh Pandit सरांचं मी खास करून ह्यासाठी आभार व्यक्त करू इच्छितो की त्यांचं ह्या सर्व गोष्टींच्याबद्दल जी काही समाजामध्ये अनियमितता होती त्याबद्दल ते देखील लढा देतात आणि त्यांच्या माध्यमातून समाजाचं निश्चितपणे कल्याण होणं आवश्यक आहे. अनेक प्रेस मोठ्या जे प्रेस आहेत, न्यूज रिपोर्टर आहेत, त्यांच्याशी मी बोललो ही बातमी घेण्यासाठी, परंतु त्यांनी नकार दिला की आम्ही एवढ्या मोठ्या व्यक्तीच्या विरोधात आम्ही न्यूज घेऊ शकत नाही, कारण की तुमचं काय होईल माहीत नाही, पण आमच्यावरती देखील कारवाई होईल. तर मग अशा प्रकारे जर समाजामध्ये Santosh Pandit साहेब जे आहेत हे सर्व मुद्दे मांडण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यात त्यांनी दिलेला ह्या प्लॅटफॉर्मबद्दल मी त्यांचा आभारी आहे की यांच्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून हा विषय देखील तिथं मांडला जावं.
बरं, किती वर्षापासून तुम्ही या कार्यालयात कार्यरत आहात?
मी सन 2014ला ह्या कार्यालयामध्ये नियुक्त झालो आणि गेल्या 11 वर्ष मी ह्या कार्यालयामध्ये कार्यरत आहे.
बरं, अजून काही मुद्दे आहेत तुमचे?
अजून एक आहे की हे जे डॉक्टर धनराज माने साहेब आहेत, आजच्या घडीला ते त्यांना <clears throat> राष्ट्रीय शिक्षण धोरण नॅशनल एज्युकेशन पॉलिसीचे संचालक या पदावरती त्यांना पद दिलेलं आहे आणि ते व्यक्ती उपस्थितीची नोंद घेत नाही. शासकीय कर्मचाऱ्यांना, शासकीय अधिकाऱ्यांना अटेंडन्सची नोंद घेतल्यानंतर पगार असतो. मग हा मुद्दा ज्यावेळेस पुटअप करण्यात आला त्यावेळेस डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर कुमार साहेबने शासनाला पत्र पाठवलं की ह्याच्यावरती ह्यांचं वेतन थांबवावं किंवा कसं. शासनाने स्पष्टपणे तिथं सांगितलं की आम्ही ह्याच्यावरती काही बोलणार नाही, हे जे संचालक आहेत डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर साहेब यांनीच निर्णय घ्यावा. आणि त्यांनी आता काही दिवसापूर्वी निर्णय घेतला की त्यांना उपस्थितीची नोंद घेण्याची आवश्यकता नाही, त्यांचा पगार जो आहे तो नियमितपणे चालू ठेवायचा. मग हा देखील एक प्रकारची अनियमितता आहे.
बरं, आता हे सगळं तुम्ही करत असताना तुम्ही आत्ता कामावर रुजू आहात की नाही?
हो, मी आता कामावरती कार्यरतच आहे आणि मला ह्या प्रकारची बोललं देखील जात आहे की तुम्ही हा प्रकार जर पुढं वाढवला तर तुम्हाला निलंबित केलं जाईल किंवा तुमची बदली केली जाईल किंवा तुम्हाला शासन सेवेतून काढून देखील टाकण्यात येईल.
बरं, हा तुम्ही जो सगळा मुद्दा सांगताय, तुमच्या कार्यालयात येऊन मी डायरेक्ट साहेबांशी चर्चा केली या विषयावर तर तुम्हाला चालेल?
त्याला चालेल सर, कारण की मी ऑलरेडी 5 ऑगस्ट 2025ला प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे आणि मी ह्या मुद्द्यामध्ये ह्यासाठी थोडं <clears throat> स्पष्टपणे सर्वांच्या समोर मांडत आहे, कारण की 6 महिन्याचा जर कालावधी निघून गेला तर हे सर्व प्रकरणं ह्या ठिकाणी समाप्त होऊन जातील व कोणावरती देखील दोषी अधिकाऱ्यांवरती कोणतीही कारवाई होणार नाही.
तुम्ही सांगितलेल्या साहेबांना जर समजा मी भेटायला गेलो तर ते भेटतील मला, तुम्हाला वाटतं?
साहेब सर्वांनाच भेटतात. जे तिथं त्या ठिकाणी व्हिजिटर्स येतात ते त्यांना साहेब निश्चित स्वरूपात भेटतात.
ते भेटतील, पण तुमच्या विषयावर बोलतील असं वाटतंय तुम्हाला?
त्यांनी स्वतःहून ही प्रकरणामध्ये अनियमितता झाली असल्याचं 11 जून 2025ला कबूल म्हणजे प्रमाणित केलं आहे आणि शासनाला अहवाल पाठवला आहे.
कबूल केलंय, बर.
मग ह्या प्रकरणावरती ज्यावेळेस संचालक साहेबांनी स्वतःहून ही गोष्ट अनियमित झाली असल्याची मान्य केली आहे तर निश्चितच स्वरूपात ते देखील बोलतील आणि शासनाच्या वतीनं ते शासनाच्या स्तरावरती हे प्रकरण जे आहे तात्काळ निर्णय घ्यावा आणि ह्याच्यावरती न्याय मिळावा ह्याबद्दल ते निश्चितच स्वरूपात आपली मत व्यक्त करतील.
बरं, आत्ता तुमचा लढा कुठं अडकलेला आहे किंवा कुठं काय प्रॉब्लेम्स येत आहेत?
आता ह्याबाबत मी शासन स्तरावरती देखील जे कक्ष अधिकारी डेस्क ऑफिसर हेमंत बाविस्कर साहेब आहेत त्यांची भेट घेतली, ते अवर सचिव जे आहेत मांडे साहेब त्यांची देखील भेट घेतली. ते ह्या प्रकरणामध्ये आम्ही कारवाई करू, आम्ही ह्या गोष्टीला न्याय देऊ अशा स्वरूपाचं आश्वासन देत आहेत. पण हेच आश्वासन गेले 2 वर्षापूर्वी देखील देत होते.
मग कुठंतरी मला ह्या गोष्टीचं हाच विषय समोर येत आहे की हे प्रलंबित ठेवण्यामागचं कारण ह्यांचं कुठंतरी असं दिसून येतं की 6 महिने हे प्रकरण प्रलंबित ठेवायचं आणि त्यानंतर ते सेवानिवृत्त झालं की हे प्रकरण बंद करायचं.
अच्छा, हे सगळं प्रकरण कोणाच्या अंडर येतं?
हे उच्च व तंत्र शिक्षण विभाग मंत्रालयामध्ये जे ऑफिस आहे त्या ऑफिसच्या, आमचं जे हेड ऑफिस आहे त्या हेड ऑफिसच्या अंतर्गत उच्च व तंत्र मंत्रालय कार्यालयामध्ये.
कुठे येतं? मुंबईमध्ये तिथेच येतं का? आत्ता कोण मंत्री आहेत त्याच्यावर पोस्टवर?
आता जे मंत्री आहेत माननीय चंद्रकांत दादा पाटील साहेब मंत्री आहेत, शिक्षण मंत्री.
पुण्यातले आपले चंद्रकांत पाटील साहेब आहेत. मग तुम्ही त्यांना भेटले की नाही याविषयी?
एक सर्वसामान्य नागरिकाला मंत्र्यांना भेटणं किंवा त्यांची वेळ घेणं खूपच अवघड असतं. तुम्ही जास्तीत जास्त त्यांच्या PAला पत्र देऊ शकता, परंतु अशा स्वरूपाची भेट होत नाही. मी माझ्या आमच्या विभागाचे जे सेक्रेटरी साहेब आहेत, जे आता वेणुगोपाल रेड्डी साहेब आहेत, सेक्रेटरी साहेब, IAS अधिकारी, त्यांना देखील भेटण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना त्यांची देखील भेट होणं अशक्य आहे.
तुम्हाला भेटत नाही? बर बर, कुठं बसतात ते?
ते मंत्रालयामध्येच बसतात, उच्च व तंत्र शिक्षण विभाग मंत्रालय.
चंद्रकांत पाटील साहेब, मी तुम्हाला एक हात जोडून विनंती करतो, ही व्यक्ती माझ्याकडे आलेली आहे. खरं तर मी या गोष्टीमध्ये पडण्याचा काही माझा संबंध नाही, पण एक सर्वसामान्य नागरिक म्हणून छातीठोकपणे सांगतो की त्यांच्या काही व्यथा असतील, त्यांचे जे काही प्रॉब्लेम्स असतील, हा माणूस तुमच्याकडे मी पाठवतो, त्यांच्या गोष्टी समजून घ्या आणि त्यांचे मुद्दे मार्गी लावा. आणि मला विश्वास आहे पाटील साहेब की तुम्ही यांचा विषय मार्गी लावून द्याल. त्यामुळं <clears throat> मी या विषयावर जास्त काही पुढे चर्चा करणार नाही, पण चंद्रकांत पाटील साहेबांकडे या अडसूळ साहेबांना मी पाठवतोय आणि पाटील साहेब तुम्ही याची दखल घ्यावी अशी मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो.